रोहा तालुक्यात ठाकरे गट आणि राष्ट्रवादीला धक्का शेकडो कार्यकर्ते शिंदेच्या शिवसेनेत केला प्रवेश उद्योजक सुमित काते हे देखील शिंदेच्या शिवसेनेत केलाय प्रवेश मंत्री भरत गोगावले यांच्या उपस्थितीमध्ये केला पक्षप्रवेश आगामी येणाऱ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रोहा तालुक्यात मोठा बदल झाला नागोठाणे जिल्हा परिषद मतदारसंघात व ऐनघर येथील उद्धव बाळासाहेब ठाकरे व राष्ट्रवादीला या दोन्ही पक्षाला मोठा धक्का बसलाय मंत्री भरत गोगावले यांच्या उपस्थितीत व रोहा तालुका प्रमुख मनोज कुमार शिंदे व मनोज खांडेकर व सुमित काते यांच्या नेतृत्वाखाली शेकडो कार्यकर्त्यांनी शिंदेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला हा पक्ष प्रवेश मोठा मानला जातोय या प्रवेशामुळे शिवसेनेची ताकद वाढली आहे विशेष म्हणजे मनोज खांडेकर हे युवकांमध्ये लोकप्रिय आहे लोकांच्या अडचणीसाठी सदैव धावून जाणारे नेते म्हणून त्यांची ओळख आहे त्यांच्या कार्यशैलीवर विश्वास ठेवून अनेक कार्यकर्त्यांनी शिंदे गटात प्रवेश केला तेज मराठी साठी प्रतिनिधी अक्षय जाधव आज संकट चतुर्थी आहे तुमच्या सगळ्यांवरचा संकट दूर करायला गणरायाने आम्हाला इकडे पाठवलेलं आहे काळजी करायचं कारण नाही आहे सर्व हिंदू धर्माच्या रीतीरिवाजाप्रमाणे सर्व शुभ कार्याच्या आरंभाला ज्या ईश्वराचं पूजन केलं जातं त्या गणरायाच्या चरणी नतमस्तक होतो शक्तीचं आणि भक्तीचं प्रतीक रामभक्त हनुमंतरायाच्या मी नतमस्तक होतो आणि आज या पवित्र प्रांगणामध्ये आज हा कार्यक्रम संपन्न होतोय त्या बागलेश्वर मातेच्या चरणी नतमस्तक होतो महाराष्ट्राची कोलस्वामींनी आई तुझा भवानी मातेला वंदन करतो राजमाता आणि राष्ट्रमाता म्हणून ज्यांना गौरवलं गेलं त्या जिजाऊ महासाहेब यांच्या पवित्र स्मृतीला वंदन करतोय रायगडावर खडे पसरले शिवरायांच्या पायी रायगडावर खडे पसरले शिवरायांच्या पायी हिरे माणिक मोती हीच खरी दौलत दुसरे आम्हा नाही या भूमंडळाच्या ठाय्या आणि धर्म रक्षणा स्वामी समर्थांचा भगवा ध्वज ज्याने आपल्या खांद्यावरती घेतला आणि उराशी स्वप्न बाळगलं हे हिंदवी स्वराज्य व्हावं ते हिंदवी स्वराज्य संस्थापक महाराष्ट्राचे आराधा दैवत जोपर्यंत या पृथ्वी तळावरती चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत ज्यांचं नाव पुढलं जाऊ शकत नाही ज्यांनी कीर्ती संपादन केली म्हणून ज्यांना संबोधलं गेलं यशवंत कीर्तिवंत धैर्यवंत शिळवंत आणि नीतिवंत बत्तीस मनाच्या सोन्याच्या श्रेया सणावरती अरुण होणारा जगातला एकमेव राजा राजाधिराज राजे शिवछत्रपती महाराज यांना आपल्या सगळ्यांच्या वतीने त्रिवार मानाचा मुजरा करतो <coughs> सिंहाच्या जबड्यात घालून हात मोजितो दात जात हे मराड्यांची ज्यांना धर्मवीर ही पदवी बहाल करण्यात आली तर शूरवीर संभाजी महाराज यांच्याही पवित्र स्मृतीला वंदन करतो आधीलगीन कोंडाण्याचा आणि मग माझ्या रायबाचा असं ज्याने आपल्या रक्ताने अमर इतिहास लिहिला गेला तर शूरवीर नरवीर तानाजी मालुसरे यांच्या पवित्र स्मृतीला वंदन करतो भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करतो आणि मराठी मनाचे मानवबिंदू हिंदुहृदय सम्राट आदरणीय सरसेनापती बाळासाहेब ठाकरे धर्मवीर साहेबांना वंदन करतो महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि आपले नेते आदरणीय एकनाथ शिंदेसाहेब आणि आज या भव्य दिव्य पक्षप्रवेशासाठी उपस्थित असलेले आमचे शिवसेनेचे प्रमुख उद्धवभाई कुते त्याचप्रमाणे आमचे युवासेना रायगड जिल्हा प्रमुख संजयभाई म्हात्रे त्याचप्रमाणे आमचे तालुका प्रमुख मनोजजी शिंदे आमचे मानकर वकील आमचा आलेला राजेंद्र राऊत त्याचप्रमाणे ज्यांच्या उपस्थितीमध्ये आणि ज्यांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून आपण सर्व म्हणजे आज या शिवसेनेच्या पक्षामध्ये पक्षप्रवेश करणार आहात तो मनोजदादा खांडेकर शिवसेनेचा रोहा प्रमुख आहे त्याचा व्यावसायिक सहकारी मित्र सुमितदादा काते उद्योजक आणि मग व्यासपीठावर असणारा आमचा प्रवीण ताडकर असेल आकाश मडवी असेल आमच्या वर्षधाई संतोष चितळकर सर्वच व्यासपीठावर असणारे माझे सर्व शिवसेनेचे युवासेनेचे सर्व पदाधिकारी आमचे सरपंच आपल्या उपसरपंच सदस्य आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवर माजी सरपंच आमचा भोसले कलाकार तो आणि उपस्थित सर्व जनता जनार्दन माझ्या लाडक्या भगिनी आणि आपल्या या पूर्ण ग्रामपंचायतीच्या हद्दीमधील आलेले सर्व कार्यकर्ते मी आपलं मनापासून सहर्ष स्वागत करतो अभिनंदन करतो आणि माझ्या पत्रकार मित्र हो म्हणजे वेळ झालेला त्याचं कारण मला बरोबर आठ साडेआठ वाजेपर्यंत महाडला पोचायचं आहे तिथे मोठा असाच एवढा एका अखंड गावाचा प्रवेश आहे जवळजवळ तीन लोकांचा माझा तिथे प्रवेश आहे सकाळी आम्ही जिल्हा परिषदचे माजी सभापती आणि जिल्हा परिषद सदस्य अविनाश कोळंबकर कोळंबेकर आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचा असं अस प्रवेश करून आलो तिथं जवळजवळ दोन तीनशे लोकांचा तिथे प्रवेश केला मनोज शिंदे यांनी सांगितल्याप्रमाणे मानगावच्या रेस्टॉरंटला एक प्रवेश करून आलो आपल्या इथं चौथा प्रवेशाला आम्ही जातो आहे मंडीच्या पवित्र ठिकाणी बसलो आहे पहिले त्या मंदिराचा जीर्णोद्धार करावा असं मला वाटतं आहे कारण का झाला नाही का नाही ते आता त्या खोलामध्ये न शिरता कंपनीच्या माध्यमातून मगाशीच आम्ही कंपनीकडे बसलो होतो काल परवाच मला वाटतं मनोज खांडेकर आणि त्याचे सहकारी जवळजवळ पाच पन्नास लोकं की या कंपनीचं काहीतरी खराब पाणी आपल्या नदीला मिळालं होतं त्यासाठी तुम्ही लोक गेला होता त्यांनी मला सांगितलं हरकत नाही चांगल्यासाठी गेलात त्याबद्दल दुमत असण्याचं कारण नाही आहे तो वैयक्तिक स्वार्थासाठी नव्हता गेला गावाच्या विकासासाठी गेला होता आणि तुम्हाला जे तिथे काय फिल्टर प्लांटचं त्यांनी आश्वासन दिलं आहे ते तर आपण करूच पण या मंदिराचा जीर्णोद्धार आणि ज्या तुमच्या वाड्या वस्त्या सहा गावं बारा तेरा काय वाड्या वस्त्यात त्यामध्ये लागणारा आरचा फंड आत्तापर्यंत किती दिला काय दिला त्याच्यापेक्षा पुढं काय करायचं आहे ती जबाबदारी आज आपण सगळे मंडळींनी घेऊया आणि एक जनरल मिटिंग त्यांची त्यांचे शिवकुमार सहित पांडे सहित आणि दुसऱ्या मॅनेजर नाव काय शर्मा शर्मा आणि इतर काय जे त्यांची मॅनेजमेंट असेल त्यांच्यासमोर आपण बसून आम्ही बाकी काय मागत नाही या कंपनीमध्ये आता मगाशी आमच्या काय तुझं नाव काय तुझं बरोबर त्यांनी सांगितल्याप्रमाणे काही तरुणांना नोकरी मिळणं गरजेचं आहे आणि बाकी आम्हाला एस आरच्या माध्यमातून ह्या कंपनीचा या गावाला कारण जागा आमची गेलेली आहे या गावाची ऐनगार ग्रामपंचायतीतल्या प्रत्येक माणसाची जागा गेलेली आहे ते काय मेहरबानी करत नाही आहेत त्यासाठी आत्तापर्यंत जे काय राहून गेलं ते राहून गेलं कोणी काय केलं करण्यापेक्षा आपल्याला काय चांगलं करायचं आहे ह्याकडे आपण वळूया आणि तुम्हाला जो काय आम्ही शब्द देतो आहे तो या वाघेरेश्वर मातेच्या समोर आणि हनुमंतरायचा आज हनुमंताचा शनिवारचा दिवस आहे त्याबरोबर गणपतीरायांचा संकष्टीचा दिवस आलेला आहे मी माझी सांगितलं आणि ठीक आज योगायोग आहे शनिवारचा दिवस संकष्टी ह्या सगळ्यांचा मेल मिळून आज हा पक्षप्रवेश होतो आहे आणि म्हणून तुम्ही लोक जे काय काम करताय ते काम करण्यासाठी तुम्हाला लागणारी जी काय ताकद आहे शासनाच्या माध्यमातून पक्षाचा एक प्रतिनिधी म्हणून ती आमची जबाबदारी आहे त्याबद्दल काही काळजी करायचं कारण नाही आहे पॉलिटिशियन असो तहसीलदार असो प्रांत असो नाही तर आणि काही असो कलेक्टर असो कमिशनर असो त्या ठिकाणी आम्ही उभे आहोत मग हे सांगितलं ती वस्तुशी आहे रात्री एक वाजला दोन वाजला तरी पण आम्हाला फोन घ्यावे लागतात रात्री काय वेळ लागला का, लाग का लोकांना एक दोन वाजता फोन करायला मंत्र्याला आमदाराला परंतु प्रसंग तसा येतो एखाद्याचा अपघात झालेला असतो त्यांना अँब्युलन्स पाहिजे असते एखादी माझ्या महिलेची डिलिव्हरी असते डॉक्टर उठत नाही दरवाजा ठोकून तेव्हाला फोन करावा लागतो किंवा अन्य काही प्रसंग असतात आणि अशा वेळेला जर आम्ही सामोरं नाही गेलो तर या मंत्रिपदाचा उपयोग काय म्हणजे आमदार तर बरेच झाले मंत्री बरेच होतील परंतु आम्ही आहे आम्ही हा तरी तोरा मिरवत नाही आहे आम्ही तुमच्यातलाच एका सामान्य शेतकऱ्याचा मुलगा म्हणून काम करतो आहे आम्ही लोकांना नेहमी सांगत आलो आम्हाला भरत शेठ म्हणून संबोधलं जातं शेठ ही पदवी आहे पैसा एवढा नाही मी संजयच्या मामासारखा <coughs> परंतु आम्ही दोघंजणं मनाने दिलणार आहोत त्याचा थोडा वेगळा व्यवसाय आमचा थोडा वेगळा आहे परंतु आपल्या घरी आलेला कोणी पाहुणा असेल तो विनमुख होऊन जाता कामाने आम्ही काय देतोय आहे हे मंदिरात बसलेले देवदेवता आहेत ते आमच्याकडे पाठवतात तेच आम्ही देतो आहे कोणतरी मद्य लागतो ना जसं संतानामध्ये पाठवलं ईश्वराने की या समाजाला प्रबोधन करायसाठी तसं काहीतरी आमचा देवा ठेवा असेल आणि तेच आम्ही काम करतो आहे मग सांगितलं वस्तुस्थिती आहे प्रसंग हा कधी कोणावरती सांगून येत नसतो त्या प्रसंगाला जर आपण उभं नाही राहिलो तर त्याला काय अर्थ नाही आहे कारण आमच्या वेळेला ज्या प्रसंग येतो निवडणुकीचा त्यावेळेला ठाम तुम्ही सगळे उभे राहतात ते आठवण आम्ही ठेवतो असं म्हटलं गेलेलं आहे की पडत्या काळात जो उभा राहतो उपयोगी पडतो तो खरा साथीदार तुमच्या सुखामध्ये तर सगळेच नातेवाईक आता शोधत पण जेव्हा तुमच्या प्रसंगाला तेव्हा कोण आलं होतं म्हणून आम्ही सांगितलं जर खरोखरच मदत करायची असेल ती गरीबाला करा गरीब लोकांचा आशीर्वाद हा हृदयापासून आणि मनापासून असतो तो कधी वाया जात नसतो श्रीमंत आशीर्वाद देत नसतात लक्षात ठेवा असं एकाने सांगितलेलं आहे माणसाचं घर मोठं असण्यापेक्षा माणसाचं मन मोठं असावं लागतं नाही तर घर मोठं आहे आणि मन खोटं आहे त्याला काही उपयोग नाही तुम्ही जा श्रीमंतांच्या घरी लगेच तुम्हाला गाडी घोडा बंगला बेडरूम बाथरूम किचन सगळे दाखवत बसतात निकायच्या ठाबाला सांग अरे थांबत चहा ठेवायची राहिली तुझ्या बायकोला दिसलं नाही आपला पाहुणा अर्धा तास घर बघतोय तो तुम्ही गरिबाच्या घरी जा आमची माय माऊली लगेच बसायला देणार तांब्याभर पाणी देणार आपल्या संस्कृतीप्रमाणे आणि लगेच चहा ठेवणार रात्री उशिरा जर आपण घरी गेलो एखाद्याच्या तर बोलल आमची माय माऊल रात्री आलात जेव्हा झोपा आणि सकाळी जा सकाळी लवकर गेलो तर ग्रामीण भागामध्ये आपल्या न्ह्यारी करतात बोलतात आता न्यारी करा आणि मग तुमच्या कामाला जा ही आपुलकी आहे गरीबांच्या घरी म्हणून भरतशेठ गरीबांचा शेठ आहे श्रीमंतांचा शेठ नाही आहे म्हणजे आता जे जे तुम्ही सांगितलेलं आहे निश्चितात कारण कालांतराने आता सेवन बाय चोवीस बाय सेवन हा रस्ता आम्हाला खुला होणार आहे पुढच्या वर्षी हा रस्ता आम्ही पूर्ण तुम्हाला खुला करून देतो आहे त्यामुळे ह्या रस्त्यानंच जाणं येणं होणार आहे पण त्याच्या अगोदरच जे जे तुम्हाला आम्ही शब्द देतो आहे ते पूर्ण करून देण्याची जबाबदारी घेतो आत्ताच जे आमच्या ढोबळ्यांना काय रे तुझं नाव ढोबळेने आत्ता सांगितलं त्याचे ट्रान्सफॉर्मर उडाला आहे चार दिवस झाले त्या अधिकारी बोलला तर शिंग काय रे राजू शिंग साहेब तो बोला सर आम्हाला काय मला कळलं नव्हतं मी आता ते कळवतो मी बोललो आम्हाला काय माहिती नाही मला दोन दिवसामध्ये तो ट्रान्सफॉर्मर बसायला पाहिजे आणि शि मला फोन करायचा तर आता अधिकाऱ्यांना आम्ही सांगितलं आहे आमचं काम झलद असतं म्हणजे कधी कधी काय होतं करतो करतोय करू हे आमच्याकडं म महेंद्र शेठ आणि आमच्याकडं नाही लगेच ऑन द स्पॉट मग भले काय काय असं ना त्यामध्ये काय जनतेची कामं करायची आहेत आमचं वैयक्तिक काय काम नसतं जनतेची कामं करायची आहेत जनतेकडनं आम्ही निवडून आलेलो आहात तुम्ही जर आमच्या पाठीमागं नसाल तर या सेनापतीला काय उपयोग हो आहे आणि म्हणून करता आजचा हा जो पक्षप्रवेश आहे हा येणाऱ्या जिल्हाभरे पंचायत समितीच्या विजयाची नांदी आहे म्हणजे आता पहिल्या नगरपालिकेच्या निवडणुका लागल्या ती आमची धावपळ आहे आज आम्हाला रात्री पक्षप्रवेश करून मला परत मीटिंगा करायच्या आहेत कारण काही जबाबदारी आमच्यावरती आहेत त्यामध्ये आम आता मंत्री ची। ची ची आहे बाकी आम्ही आमदार लोक आहेत आमचे पदाधिकारी आहेत रोहेची निवडणूक आहे श्रीवर्धनची आमची महाडची आहे तिकडं अलिबागची आहे पेनची आहे तिकडं मुरुडची आहे इकडं आमच्या ह्याच्याकडं द थोरवेंकडं तीन आहेत खोपोली कर्जत माथेरान आणि इकडं उरण अशा दहा नगरपालिकेच्या निवडणुका येणाऱ्या दोन डिसेंबरला होणार आहेत त्याची पण आम्हाला काळजी आणि त्या काळजीमध्येच आम्ही थोडी धावपळ आहे मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना आश्वासित करू इच्छितो आज आम्ही सांगितलं म्हणजे सगळं झालं नाही त्या तुमची पण जबाबदारी आहे मनोज तुम्ही सगळ्यांनी पाठपुरावा करणं गरजेचं आहे कारण तुम्ही पाठपुरावा कराल तेव्हा आमच्या ते कारण ते आम्हाला हजार कामं असतात सगळ्यांचे फोन असतात सगळ्या म्हणून जी काय तुमच्या या गावासाठी आणि तुमच्या वाड्या वस्त्यांसाठी ज्या कंपनीच्या माध्यमातून जे करायचं आहे ते करायचं आहे मग अशी उद्धव कुतेनी सांगितलं ती वस्तुस्थिती आहे की जे, जे रिलायन्सवाले तुम्हाला जो काय फंड देत आहेत दे रिलायन्सच्या हे ह्याच्या अगोदर किती तिला माहिती नाही पण आता ते का द्यायला तयार झाले आता जे काय उपोषण करते तिथे तयार झालेले आहेत जे उपोषण चालू केलेलं आहे तिथल्या स्थानिकांना नोकऱ्या मिळण्यासाठी जे मागच्या वेळेला वगळले गेले राहिले गेले किंवा काय त्याच्यामुळे त्या कंपनीवाल्यांनी ठरवलं की आम्ही गावाचा विकास करू गावाचा विकास तर करणंच आहे ते कारण आमच्या जागा गेलेला तो आमचा हक्क आहे पण आमचे तिथले कामगार पण त्यांनी ज्या ज्या नियमाप्रमाणे त्यांना घेणं गरजेचं आहे अथवा त्यांना भरपाई करून देणं आहे हे पण उद्धव तुम्हाला सांगतो आणि आज तुम्हाला पुन्हा एकदा मनापासून मी शुभेच्छा तर देतोच देतो परंतु आजचा हा पक्षप्रवेश हम मनोज आणि सुमित तुम्हाला सगळ्यांना समोर असणारे तुमचे सर्व कार्यकर्ते पदाधिकारी ग्रामपंचायतीचे आजी माजी पदाधिकारी सदस्य आणि तुम्हाला सगळ्यांनाच मी शुभेच्छा व्यक्त करून माझ्या दोन शब्दाला पूर्णराम देतो जय हिंद जय जाह महाराष्ट्र वंदे मातरम